ताज्या बातम्यांसाठी Nashik twenty four news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
nashik महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेरामधील भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड तला शाईन गुलाम शेख यांना प्रभाग क्रमांक पाच मधून प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभल्याचं यावेळी पाहायला मिळालं. उच्च शिक्षित कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाब शेख हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहर सचिव असताना त्यांनी बरेच समाजोपयोगी कामे केलेली आहेत. बऱ्याच वर्षापासून nashik महानगरपालिकेत घराणेशाही चालत आलेली असून नवीन युवा पिढीला nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीत विजयी करून जनतेच्या पारदर्शक सेवेसाठी कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाम शेख हे प्रामाणिक उमेदवार असून आजच्या समाजसेवेसाठी अशा प्रामाणिक युवकांची गरज असल्याचं प्रतिपादन यावेळी त्यांच्या समर्थकांनी केलेलं आहे. दाट लोकवस्ती असलेल्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये बरेच सामाजिक प्रश्न भेडसावत असून हे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे मी नाही तर आपण म्हणून काम करणारा आपला कॉम्रेड तला शाहीन गुलाब शेख यांना प्रभाग तेरामधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलेलं आहे. या प्रचार रॅली दरम्यान आयटक जिल्हाध्यक्ष कॉम्रेड व्ही डी धनवटे तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव राजूभाऊ देसले यांच्यासह माजी उपमहापौर गुलाम शेख आणि प्रभाग क्रमांक तेरामधील महिला, पुरुष, युवक, युवती आणि नागरिकांनी या प्रचार रॅलीत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवला. तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्षाला पाठिंबा यावेळी दर्शवण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik twenty four live, Nashik.
अ, प्रभाग क्रमांक तेरामधून अ, क गटातून आम्ही अ, उभे आहोत. अ, कॉम्रेड तल्हा शाहीन गुलाम शेख अ, हे हा आमचं नाव आहे आणि अ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही अ, या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. अ, आज अ, नऊ तारखेला आमची पायी रॅली प्रचार कार्यालयावरून खाजीगडी परिसरापर्यंत, मुर्तुजा अली चौकपर्यंत होणार आहे. संपूर्ण प्रभाग या पायी रॅलीने आम्ही क कव्हर करणार आहोत. आणि ही जी पायी रॅली आहे ही चारशे पाचशे रुपये देऊन लोक जे अ, ज्या पद्धतीने रॅली करतात त्या पद्धतीची नसून कष्टकरी, श्रमजीवी, अ, सामान्य नागरिकांची आणि विद्यार्थ्यांची ही रॅली आहे. तुम्ही बघू शकता इथे जी काही गर्दी आहे ती काय पैसे देऊन आणलेली गर्दी नाही आहे, ती आमच्या कष्टकऱ्यांच्या संघटनांची गर्दी आहे. आणि मागच्या अनेक सहा महिन्यापासून आम्ही कॅम्पेन करतोय, प्रचार करतोय. प्रभाग क्रमांक तेरामधील कोणताही असा दार नाही की जिथे आम्ही किमान चार ते पाच वेळा नॉक केलेला नाही आहे, त्याच्यापेक्षा जास्तच आम्ही वेळा क- गेलेलो आहे. आणि आम्ही ज्या पद्धतीने घराघरापर्यंत पोहोचलो आहे, आम्हाला कळलेलं आहे की पंच्याहत्तर वर्ष आपल्या स्वातंत्र्याला झाले असून सुद्धा आज देखील आपण त्याच मुद्द्यावरती इलेक्शन लढावं लागतंय, ते म्हणजे पाणी, रस्ता, शौचालय, स्वास्थ्य, शिक्षण, त्याच्या पलीकडे रोजगार, त्याच्या पलीकडे आम्ही अजून जाऊ शकलेलो नाही आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही एक सगळ्या वॉर्डमध्ये फिरून जे समस्या आम्हाला दिसल्या त्याच्यावरती आम्ही जनतेचा एक जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. ते कुठूनही कॉपी केलेला नाही आहे, मागचा उचलून कॉपी पेस्ट केलेला नाही आहे, तर आम्ही स्वतः आमच्या हाताने ते चर्चा करून लोकांशी बोलून लिहिलेलं आहे. असा जाहीरनामा आम्ही सादर करतोय. प्रभाग क्रमांक तेरामधून आमची डायरेक्ट फाईट जी आहे ती bjp सोबत आहे. इतर सात उमेदवार देखील आहेत जे वोट कट करायला इथे आलेले आहेत, तरी ते एकतर आधी भाजपमध्ये जाऊन आलेले आहेत किंवा उद्या उठून ते भाजपमध्ये जाणारे उमेदवार आहेत. त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतोय की आमची फाईट जी आहे ती भाजप आणि आर एस एसच्या धार्मिक कट्टरवाद आणि जातीय कट्टरवाद च्या विचाराच्या विरोधात जनतेची जी सत्ता आहे ती महानगरपालिकेत स्थापन करण्याची ही निवडणूक आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इथे उमेदवारी करतो.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक तेरा क मध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड तल्हा शाहीन शेख यांची उमेदवारी दिलेली आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये जवळपास दोन फेऱ्या झाल्या आहेत. आजही प्रचार रॅली आमची निघणार आहे. तरुण उमेदवार, त्याचप्रमाणे रस्त्यावरची लढाई करणारा, शेतकरी, कामगार, जनतेच्या प्रश्नासाठी, प्रभागाच्या विकासासाठी एक चांगला पर्याय आपल्या समोर दिलेला आहे. आणि या देशामध्ये पहिल्या इलेक्शनपासून असलेली विळा कणीस या निशाणीवरती यांची उमेदवारी आहे आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये सातत्याने आपल्या जनतेच्या प्रश्नावरती काम करण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. जनतेने या तरुण उमेदवाराला, उच्च शिक्षित बी ई झालेल्या उमेदवाराला आपण एक संधी द्यावी असं आम्ही आवाहन करतो. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत, संपूर्ण आरोग्याचे उपकेंद्र असतील, दवाखाने असतील, ते अद्ययावत करणे, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत या शाळा अतिशय सुसज्ज करण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळात करणार आहोत. आम्ही जो जाहीरनामा केलेला आहे, घरकामगार असतील, आशा वर्कर असतील, जे जे कंत्राटी कर्मचारी नगरपालिकेत काम करतात त्यांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, त्यांना प्रोत्साहनपर त्यांना भत्ता मिळाला पाहिजे. यासह अनेक मागण्या, अनेक प्रकारची नवीन गोष्टीसुद्धा आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही दिलेल्या आहेत. आम्ही मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणार आहोत आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष आवाहन करतो की या तेरा प्रभागामध्ये एक इतिहास घडणारा, एक तरुण कार्यकर्ता, सर्व धर्म भाव समभावाच्या विचारावर काम करणारा, संविधानाच्या प्रश्नावरती सातत्याने लढाई करणारा, एन आर सी सी एच्या मुद्द्यापासून तपोवन वाचवा चळवळ असेल, बीडी भालेकर वाचवा चळवळ असेल, या सर्व चळवळीत योगदान देणारा, सात वर्षापासून रस्त्यावरची लढाई लढणारा तरुण कार्यकर्ता आपल्या समोर आहे. आम्ही आम-, आवाहन करतो की येत्या पंधरा तारखेला विळा कणसाच्या बटनावर बटन दाबून, चिन्हावर बटन दाबून त्यांना विजयी करावं आणि महाराष्ट्रात नव्हे तर नाशिकमध्ये सुद्धा एक नवीन इतिहास घडणार आहे आणि विळा कणसाला आपण साथ द्यावी असं आवाहन करतो आणि थांबतो.
nashik महानगरपालिकेच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमचे अधिकृत उमेदवार अ, तल्हा शेख हे प्रभाग तेरामधून उमेदवारी करत आहेत. कष्टकऱ्यांचं, श्रमजीवी वर्गाचं नेतृत्व करणारं हे आमचा पक्ष आणि या nashik शहरात जो काही कष्टकरी वर्ग आहे त्याला न्याय देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी करत आहोत. मुळात जो आज या शहराचं जे चित्र आहे बघितलं तर ते फार विदारक आहे आणि जो काही भ्रष्टाचाराचा महापूर या शहरात वावरतोय, प्रत्येक टेंडरमध्ये त्यांची टक्केवारी हा जो काही त्या ठिकाणी घोळ केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून चालू आहे, कामाचा दर्जा हा इतका निकृष्ट आहे की काल केलेला रस्ता एक महिन्यामध्ये त्या ठिकाणी परत खराब होतो. हेच त्या ठिकाणचं दुर्दैव या nashik शहराचं आहे. म्हणून हा जनतेचा आवाज, कष्टकऱ्यांचा आवाज महापालिकेच्या त्या सभागृहात जावा आणि जनतेला न्याय मिळावा या उद्देशानं आम्ही उमेदवारी करत आहोत. आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे की जो सर्व मतदार वर्ग आहे तो निश्चित आमच्या या भूमिकेला पाठिंबा देऊन आमच्या उमेदवाराला विजय करी करतील याची आम्हाला खात्री आहे. सर्वांना लाल सलाम करतो आणि थांबतो. धन्यवाद.